गेले वीस दिवस आम्ही या चॅनलवरनं सातत्याने सांगत होतो की महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे. एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ज्या प्रभावीपणे काम केलं होतं आणि मुख्यमंत्री कसा असावा हे उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं होतं, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल हे स्पष्ट झालं होतं. देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी कुठलेही हेवेदावे न करता अत्यंत चांगल्या पद्धतीचं जागा वाटप केलं होतं, चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं होतं आणि त्याचा फायदा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर महायुतीला झाला आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रात यायला सर्वात महत्त्वाचा पॉइंट ठरला तो म्हणजे लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली आणि त्यावेळेस त्याची टिंगलटवाली केली गेली. जे विरोधकांना ही योजना प्रभावीपणे मांडली जाईल, लोकांना भावेल असं वाटलं नव्हतं. त्यामुळे सुरुवातीला त्यांनी टिंगलटवाली केली, त्याच्यानंतर हप्ते पोहोचणारच नाहीत असं सांगितलं, हप्ते पोहोचल्यानंतर ही योजना बंद होईल असं सांगितलं, त्याच्यानंतर महाराष्ट्राचं दिवाळ काढलं असंही बोललं गेलं, अगदी कोर्टात गेले. या योजनेच्या विरोधात वाटेल तशा जाहिराती केल्या, म्हणजे आमचा सन्मान विकत घेता का, बहिणींना विकत घेता का, अशा पद्धतीनं महाविकास आघाडीचे नेते बोलत होते. खरं तर त्यांना अंदाज आला नव्हता ही योजना आहे ही गेमचेंजर ठरणार आहे. ही योजना ज्यावेळेस महाविकास आघाडीचे नेते टिंगल टवाळी करत होते, विरोधात बोलत होते, त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घराघरात ही योजना कशी पोहोचेल याचं नियोजन करत होते. ते मोठ्या प्रमाणावर प्रभावी अशी जाहिरातबाजी ही त्यांनी केली, चांगल्या प्रकारचं नियोजन केलं, चांगली जाहिरात एजन्सी नेमली आणि घराघरामध्ये आपल्या योजना कशा पोहोचवतील या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांचा परिणाम असा झाला की हे सरकार चांगलं आहे, या सरकारच्या योजना चांगल्या आहेत आणि म्हणून यांना मतदान करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात प्रभावी ही लाडकी बहीण योजना ठरली. ही लाडकी बहीण योजनेची आधी टिंगल टवाली केली आणि त्याच्यानंतर जाहीरनाम्यामध्ये हे पंधराशे देतात काय, आम्ही तुम्हाला तीन हजार देऊ. म्हणजे आधी सांगितलं की अर्थव्यवस्था बिघडेल, सरकारची तिजोरी खाली होईल आणि त्याच्यानंतर हेच लोक सांगतात की आम्ही तीन हजार देऊ. मग जर सरकारची तिजोरी खाली होणार आहे, अर्थव्यवस्था बिघडणार आहे, मग हे तीन हजार कसे देणार? एवढा मूर्खपणा जाहीरनाम्यामध्ये कोणीही करणार नाही. मात्र लोकांना चर्चेला वाव मिळाला आणि तिथेच महाविकास आघाडीचं खच्चीकरण झालं. खरं तर निवडणूक जी आहे ती चांगलं नियोजन आणि योग्य सल्लागार या दोन घटकांवर आधारित असते.
महायुतीचं नियोजन हे प्रभावी होतं, अत्यंत चांगलं होतं. तिन्ही नेत्यांमध्ये तालतंत्र होतं, तालमेल होता. महाविकास आघाडीमध्ये मात्र तो नव्हता. महाविकास आघाडीचे नेते काय बोलतात, कधी बोलतात, कोण बोलतंय, कशाचा कशाला ताळमेळ नव्हता, थांग पत्ता नव्हता, नियोजन कुठलंही नव्हतं. आणि त्यांचा जो कोणी सल्लागार असेल तो सल्लागार चुकीचे सल्ले देत होता असं दिसतंय. कारण शरद पवार हे सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊ पाहत होते. त्याच वेळेस उद्धव ठाकरे ही त्यांचा कित्ता गिरवत होते की आमच्या पक्षांना यांनी फोडलंय, फोडाफोडी केली आणि म्हणून या फोडाफोडीचा राग जनतेच्या मनात आहे आणि हा राग या मतदान पेटीमधून दिसून येईल. पण तसं काही झालं नाही. सहानुभूतीची लाट ही लोकसभेमध्येच निघून गेली होती. लोकसभेमध्ये ज्या चुका झाल्या होत्या त्या चुका पुन्हा महायुतीने केल्या नाही. महाविकास आघाडी ही हवेत होती. आपण सहानुभूतीच्या लाटेवर निवडून येऊ, महायुतीला ही लोक नाकारतील, हे तिन्ही पक्ष अगदी लोकांच्या नजरेतून उतरलेले आहेत आणि म्हणून आम्हाला फायदा होईल. शरद पवार हे काहीतरी वेगळी क्रांती करतील आणि त्यांच्या जीवावर आपण निवडून येऊ असं जे सांगितलं होतं त्या सगळ्या भ्रामक कल्पना होत्या. कुठलंही नियोजन नव्हतं, कुठलाही चांगला सल्लागार नव्हता आणि कुणाचाही तालमेल कुणाच्यामध्ये नव्हता. आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो आहे तो दारुण पराभव झालेला आहे. आणि महायुती योग्य सल्लागार, योग्य नियोजन आणि ज्या पद्धतीने जाहिरातबाजी झाली, म्हणजे कुठल्याही जाहिरातीला तोड महाविकास आघाडी देऊ शकली नाही. ज्या पद्धतीने महायुती जाहिरातबाजी करत होती, अगदी जाहिराती अंगावर येत होत्या, एवढ्या मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी होत होती आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीने जाहिरातबाजी करायला पाहिजे होती. मात्र जाहिरातबाजीची आपल्याला गरज नाही. आपल्याकडे शरद पवार आहेत आणि शरद पवारांच्या जीवावर आपण निवडून येऊ. सरकारच्या विरोधात असंतोष आहे, अगदी जरांगे फॅक्टर आहे, म्हणजे जरांगे फॅक्टर तर कुठच्या कुठे फेकला गेला. महाराष्ट्रात जातीचं राजकारण हे फार काही चालत नाही, कारण जरांगे हा शरद पवारांच्या बाजूचा आहे किंवा शरद पवारांनी त्यांना उभं केलंय. हा जो जरांगेवर ठप्पा पडला होता त्याचाही मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आणि जी काही महाविकास आघाडीची एकूण यंत्रणा होती ती फेल ठरवण्यामध्ये महायुतीला यश आलं आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं.